ही पूर परिस्थिती आमच्या गावची पाहिलेली आहे, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये सोयाबीन पिकाचं पाहिलं गेलं तर अत्यंत नुकसान झालेलं आहे. तर आता तुम्ही पाहिल्याच्या नंतर शेतकऱ्यांना असं वाटत आहे की आता आपल्याला थोडीफार का होईना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. तर तुमचं मत यावर काय?
मी गेल्या 3 दिवसापासून नदीकाठनच पेनगंगा नदीला आलेल्या या महापुरामुळं संपूर्ण कवठा तांड्यापासून ते शिवूरपर्यंत जेवढा नदीकाठ आहे, शिवूर म्हणजे पेनगंगा असो, कयाधू असो, लाखाडी नदी असो, या जेवढी नदीकाठ आहे त्या नदीकाठनं संपूर्ण शेतकऱ्याचं पीक आज 4 दिवस झाले पाण्यात आहेत. आणि एकतर इसापूर धरणाच्या पाणी सोडलेलं पाणी, त्याचा महापूर आणि वरची जी अतिवृष्टी, कालचा दिवस फक्त एक दिवस पाऊस थांबला होता त्याच्यामुळं, नाहीतर आज आपण या इथं सुद्धा या जागेवर तुमचं हे बाईट चालू आहे तिथं सुद्धा आपण उभं राहू शकलो नसतो, पूर्ण गावामध्ये पाणी शिरलं असतं. परंतु शेतकऱ्यांना मी निश्चितच सरकारच्या वतीनं आपणाला सांगू इच्छितो की यावेळेस जे शेतकऱ्याचं 4-4 दिवसापासून बुडीत क्षेत्रामध्ये ऊस आहे, त्याच्यानंतर सोयाबीन आहे, तूर आहे, कापूस आहे किंवा इतर पिकं आहेत, यांच्यासाठी 100% नुकसान भरपाई दिल्या जाईल. आणि जे शेतकरी चढावरचे आहेत, ज्यांचं अतिवृष्टीने गेलं, त्यांच्यासाठी वेगळा न्याय आणि या बुडीत क्षेत्राच्या जमिनीवाल्यासाठी वेगळा न्याय निश्चितच मागच्या वर्षासारखी राहणार नाही, या वर्षी सारखी पासून निश्चितच मी बदल करणार आहे. आणि आपल्या गावामध्ये सुद्धा येऊन जे कोणी तलाठी, मंडळाधिकारी, कृषीचा माणूस आणि एक ग्रामपंचायतचा म्हणजे ग्रामसेवक सगळ्याला यादी वाचून दाखवणार आहे. आणि जर कोणाचे त्याच्यात 100% मध्ये नदीपात्र क्षेत्रातले आणि बाकीचे जे आहेत 50-60% किंवा शासनाच्या गाईडलाईन्स प्रमाणे जी काही मदत आहे ते बाकी इतर शेतकऱ्याला, ते सुद्धा आपले बांधव आहेत, निश्चितच आपल्या गावात यादी लावून आपल्याकडे एक यादी सुपूर्द करून एक कॉपी त्याची आणि नंतरच मी जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल करायला लावणार आहे. नंतर शासनाला त्याचा रिपोर्टिंग जाऊन मदत आपल्याला मिळवून देणार आहे. एवढंच मी या प्रसंगी सर्व शेतकरी बांधवाच्या बनचिंचोली येथील ग्रामस्थाच्या वतीनं सांगून फक्त सतर्क राहा, पाणी आणखी वाढतच आहे.
एक गोष्ट साहेब, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की 3 ट्रिगर गव्हर्नमेंटने चालू केले होते. म्हणजे याआधी सुरुवातीला जेव्हा आपण पेरणी करतो त्यानंतर आपण नुकसान झालं तर आपण क्लेम करू शकत होतो.
विमा घेईन त्याला समजा.
आणि त्यानंतर मध्यामध्ये जेव्हा सोयाबीन फुलावर येत होतं, शेंगावर येत होतं, त्यावेळेस आपण क्लेम करू शकत होतो. आणि त्यानंतर तिसरा ट्रिगर पाहिला गेला तर आपण काढणी पश्चात जे नुकसान झालेलं आहे त्यावेळेस आपण क्लेम करत होतो. म्हणजे सरासरी जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांना थोडंफार का होईना फुल नाही फुलाची पाकळी पहिल्या ट्रिगरवरती मिळत होतं, दुसऱ्या ट्रिगरवरती मिळत होतं आणि तिसऱ्या ट्रिगरवरती मिळत होतं. यानंतर आता कोणत्याही प्रकारचा ट्रिगर करायचा नाही, म्हणजे एकच ट्रिगर लागू केलेला आहे शेवटचा, जे की काढणी पश्चात नुकसान झालं तरच शेतकऱ्यांना काहीतरी थोडंफार मिळणार आहे. त्याबद्दल तुमचं काय मत?
नाही, मी तर माझं स्पष्ट मत आहे, मी विधानसभेत जे मला पटत नाही ते शासनाच्या विरोधात सुद्धा मी बोलू शकतो.
मी आमचं सरकार असून सुद्धा विरोधात बोललेलो आहोत, तुम्हाला माहित आहे. जे मला पटत नाही, जिथं मी हे सुद्धा प्रश्न मांडला होता की पीक विमा कंपन्याकडे कुठलाही मॅन पॉवर नाही, कुठलंही त्यांचं ऑफिस नाही. आज आपण शेतकरी गेलो त्यांच्याकडे तर कुठं कुठं जायचं, कोणाला सांगायचं, कोणत्या मोबाईल नंबरवर सगळं काही होऊ शकते का? मुळीच नाही. त्यांच्याकडे कुठली यंत्रणा नाही. बाजूच्याच कळमनुरी तालुक्यात 200-500 रुपये देऊन इकडे साहेब होऊन येतात, लोकांकडून पैसा लुटतात, बॅगा अडकून येतात, आपण साहेब साहेब म्हणून, पण ते टेक्निकल पोरं नाहीत. त्याच्यामुळं पीक विमा हे 100% बोगस आहे. मी सभागृहात सुद्धा बोललेलो आहे, आता सुद्धा बोलायलो. आणि राज्य सरकार, केंद्र सरकार आणि आपला शेतकऱ्याचा वाटा मिळून 7 ते 8 हजार रुपये हेक्टर त्यांच्याकडे जातात, परंतु त्याच्या मोबदल्यात देतात किती आपल्याला? तर झिरो. ठीक आहे, या वर्षी या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कोकाडे साहेबांकडे मी एक बैठक लावून नांदेड जिल्ह्याला जवळजवळ 400 कोटी 80 लाख रुपये मिळाले, त्याच्यातले 82 कोटी रुपये आपल्या विधानसभेला मिळाले. सर्वात जास्त तुम्हाला आकड्यांनी दाखवितो. परंतु ते एवढं असून सुद्धा मी पीक विमा हे बोगस आहे कशासाठी बोलायलो की याचा कुठलाही कोणाचा पायपूस कोणाच्या हातात नाही. माझं तर स्पष्ट आव्हान आहे की शेतकऱ्याला पीक विमा हे लूट म्हणजे कंपन्या लुटारू आहेत, त्याच्यामुळं पीक विमा न काढलेला बरा. आपण जर 1000 रुपये खर्चायलो तर शासनाला 7000 रुपये खर्चायला लागायला आणि आपल्याला मिळाले किती? माझं म्हणणं आहे की जेवढं शासन पीक विमा कंपन्याकडे भरते तेवढं डायरेक्ट शेतकऱ्याला दिलं तर त्याच्यापेक्षाही चांगलं राहील. म्हणून माझा तरी भरोसा नाही पीक विम्याला. म्हणूनच मी मला जे पटलं ते म्हणून मी विधानसभेत सुद्धा प्रश्न मांडला.
धन्यवाद.
सर्व शेतकऱ्यांच्या जे काही मेन आर्थिक स्रोत आहे तोच त्या शेतकऱ्याची कंबर मोडल्या गेलेली आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्याच्या वतीनं सन्माननीय आमदार साहेब आणि सर्व शासनाला विनंती करतो की या सर्व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त या नुकसानीचं भरपाई देऊन या शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम करावं, हीच या ठिकाणी सर्व नेत्याकडून शासनाकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
तर भावांनो, या ठिकाणी आपले गावकरी मंडळी या ठिकाणी बोललेले आहेत, सर्व शेतकरी बोललेले आहेत. आमदार साहेब या ठिकाणी आले होते, आमदार साहेब पण म्हणले. सर्व झाल्याच्या नंतर भावांनो, शेतकऱ्यांची एकच हे आहे की शेतकऱ्यांना वाटते की आता बाबा नुकसान झालेलं आहे, काही ना काहीतरी आपल्याला मिळालं पाहिजे. हा सर्वात मोठा शेतकऱ्यांचा उद्देश आहे आणि सरकारने याची लवकरात लवकर दखल घ्यावी.